ख्रिस्ती एकता जिंदाबाद! ख्रिस्ती एकता
जिंदाबाद! अण्णा, right to left घ्या. शंकर अण्णा. प्रवीण अण्णा. यांच्याकडे
राईट टू लेफ्ट घ्या.
असं घ्या.
इकडे या इकडे.
यीशु मसीह, तेरे जैसा है कोई नहीं, तेरे चरणों में झुके आसमान और महिमा नबी। हम गाए
आज पुणे येथे समस्त ख्रिस्ती समाजाची व्यापक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहे त्यांची नावं देखील जाणून घेण्यात आली. पुण्यामध्ये बंधू केदारी आणि बंधू सॅमसन या दोघांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे. बंधू केदारी हे आमदारकीची निवडणूक लढवणार आहे आणि बंधू सॅमसन हे नगरसेवक पदाची निवडणूक लढवणार आहे. समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, पाठबळ देतो आणि त्यांनी निश्चितपणे या निवडणुका लढवाव्या आणि समाजाला, इतर समाजाला देखील मदतीला घेऊन ही निवडणूक जिंकावी अशा शुभेच्छा देतो. या बैठकीला महाराष्ट्रामधून सर्व प्रतिनिधी उपस्थित होते आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका, त्याचप्रमाणे एकूणच राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये ख्रिस्ती समाज संघटित नसल्यामुळे त्याला कुठेही प्रतिनिधित्व दिलं जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या समाजाच्या न्याय मागण्यांसाठी विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये किंवा जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी समाजाचे लोक निवडून गेले पाहिजे, त्यांना निवडून दिलं पाहिजे. म्हणून समाजामध्ये युनिटी व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी विचारविनिमय झाला आणि भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये जे उमेदवार इच्छुक आहेत, मग ते कोणत्या पक्षाकडून लढतील तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु समाजाचा व्यक्ती म्हणून त्याला संपूर्ण समाजाने तन मन धनाने मदत केली पाहिजे, ही भूमिका आज या ठिकाणी निश्चित करण्यात आली आहे.